नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय न्यूज, महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार होऊन आता बरेच दिवस झाले आहेत. मात्र मंत्रिमंडळ विस्तारानंतर अनेक मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारला नाही. त्यामुळे महायुती सरकार विरोधकांकडून टीकास्त्र सोडले जात आहे. दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर गुरुवारी मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. आज झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आला आहे. मंत्रालयातील आजच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हजर होते. यासोबत विविध विभागाचे अधिकारी सुद्धा येथे उपस्थित होते. यावेळी विविध मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. जसे की मंत्रालयात एक एफ आर एस तंत्रज्ञान बसवण्यासंदर्भात चर्चा झाली. सहाव्या मजल्यावर अभ्यागत आणि इतरांना प्रवेश द्यायचा की नाही या संदर्भात आजच्या बैठकीत चर्चा होणार आहे. मंत्रालयातून अभ्यागतांकडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला जातो या संदर्भात चर्चा झाल्याचे समजते. तसेच आजच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी देण्याचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराचे खाते आता मुं मुंबई बँकेत उघडण्यात येणार आहे. भाजपचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती असणारे प्रवीण दरेकर हे मुंबई बँकेचे अध्यक्ष आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला निर्णय फारच महत्त्वाचा असून यामुळे सदर बँकेच्या अधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त करण्यात सरकारच्या नियमाचं स्वागत केलं आहे. दुसरीकडे आजच्या आजच्या बैठकीत राज्य सरकारच्या अखत्यारीत येणारे महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधीची गुंतवणूक करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य जमीन महसूल संहिता हा एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीसमध्ये आकारी फंड जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदी सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. शिवाय महाराष्ट्रातील नऊशे सतरा त्रेसष्ट शेतकरी चार हजार नऊशे एकोणपन्नास एकर जमिनी परत करण्याचा निर्णय घेण्यात आला. या संबंधित शेतकरी जमिनी शासन जमा झाले आहेत, त्यामुळे जमीन शेतकऱ्यांना परत झाल्या पाहिजे अशी मागणी होती. यानुसार आज मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ निर्णय घेत संपूर्ण नऊशे त्रेसष्ट शेतकरी जमिनी यांच्या स्वतः त्यांच्या मालकीच्या केल्या आहेत. त्यासाठी रेडीकरणाच्या पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.